विनंती आहे.
भाऊ, तुमच्या मतदारसंघामध्ये आता असं ताजी माहिती आहे की काही होऊ देत, ह्या वेळेला आम्ही प्रामाणिकपणे आम्ही सगळे विरोधक एकत्र येऊ आणि तगडा उमेदवार देऊन तुमचा पराभव नक्की करू, असं ताजं उत्तर.
रिजवान मागे ना थोडं जरा चेहरा येतोय तुझा.
एक तुम्हाला सांगतो, माझ्या विरोधात जर या तालुक्याचा दुष्काळ संपवण्यासाठी, राहिलेल्या गावांना पाणी देण्यासाठी, राहिलेल्या या भागातली सगळ्यात मोठी MIDC उभी करण्यासाठी, काहीतरी वेगळं विकासासाठी स्पर्धा करण्यासाठी जर हे एकत्र आले असते, खटावमानच्या जनतेनं स्वीकारलं असतं. पाणी आणणारा, MIDC घेऊन आलेला, या विकासाच्या साठी माण खटावसाठी संघर्ष करणाऱ्या माणसाचा पराभव करण्याची ताकद यांच्यामध्ये नाही. खटावमानची जनता माझ्यासोबत आहे. हा प्रयोग अनेकदा झाला, हा प्रयोग कधी यशस्वी झाला नाही आणि हा प्रयोग आताही यशस्वी होणार नाही. जयकुमार गोरे एवढा सहज, एवढा सोपा आणि एवढा साधा असता तर आजपर्यंत कधीच मोडून पडला असता. जोपर्यंत माझ्या मान खटावच्या जनतेचा आशीर्वाद, माझा भगिनीचा आशीर्वाद माझ्यासोबत आहेत, तोपर्यंत या खटावमानमध्ये जयकुमार गोरेचा पराभव हे टाकून दिलेले बाजार बुबणे नेते करू शकत नाहीत.
भाऊ, आपला एवढा मोठा कार्यक्रम होतोय, काय सांगाल?
एक मिनिट, एक थांबा, एक मिनिट.
आज म्हसवड दहिवडीनंतर वडूजमध्ये खटाव तालुक्यातल्या आमच्या लाडक्या बहिणींना या सन्मान सोहळ्यासाठी आम्ही निमंत्रित केलं होतं आणि आज धन्य झाल्यासारखं वाटतंय की या बहिणींचा एवढा उदंड प्रतिसाद, कल्पनाशक्तीच्या पलीकडच्या महिलांची उपस्थिती, जेवढी शक्य होतं तेवढं सगळं करायचा प्रयत्न केला, महिलांना सुविधा द्यायचा प्रयत्न केला. त्यातूनही काही 1000-2000 महिलांची गैरसोय झाली, त्या सगळ्यांची मी क्षमा मागेन. पण आलेल्या सगळ्या बहिणींना मी मनापासून धन्यवाद देईन की जे प्रेम, जे आशीर्वाद या भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या सरकारच्या पाठीशी त्यांनी उभं केलं आहे. आजच्या गर्दीतनं हे प्रतीत होतं की देवेंद्र भाऊनी आणि एकनाथ भाऊनी घेतलेला जो माता भगिनींचा सन्मानाचा निर्णय आहे, आपल्या लाडक्या बहिणींचा सन्मानाचा निर्णय आहे, त्या निर्णयाचा भगिनींनी सन्मान केलेला आहे, तो निर्णय भगिनींनी स्वीकारलेला आहे. आणि या भगिनींचा सन्मान करत असताना या भगिनींना अस्वस्थ करण्यासाठीच आजचा कार्यक्रम होता की जशी ही योजना जाहीर झाली तेव्हापासून आदरणीय शरद पवार असतील, सुप्रिया ताई असतील, वडेट्टीवार असतील, नाना पटोलेजी असतील, उद्धव ठाकरेजी असतील, या सगळ्या लोकांनी या योजनेची खिल्ली उडवली आणि या भगिनींना फुकट वाटण्याची आवश्यकता नाही, चुकीची सवय लावताय आणि ही योजना निवडणुकीपुरती आहे म्हणून एक नेरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला. आजच्या उपस्थितीनं त्यांना मोठी चपराक आहे की बहिणींचा भावांच्यावर विश्वास आहे, देवेंद्र भाऊवर विश्वास आहे, एकनाथ भाऊवर विश्वास आहे, आमच्यावर विश्वास आहे, हे बहिणींनी यातून सिद्ध केलं. आणि आपण सगळेजण बघताय, जवळजवळ 30,000 महिलांचा उदंड प्रतिसाद या मेळाव्याला लाभला आणि ज्या बहिणींचं एवढं मोठं प्रेम या ठिकाणी मिळालं, माझ्यासारखा लोकप्रतिनिधी या बहिणींचं प्रेम बघून धन्य झाला. आणि या बहिणींना एवढंच आश्वस्त करेन की जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत तुमचा भाऊ तुमच्या सेवेत राहील, हा शब्द याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी माझ्या बहिणींना या ठिकाणी देतो.
भाऊ, जसा जसा कार्यक्रमाचा उत्साह वाढतोय, दहिवडी असेल, वडूज असेल, तसं तसं विरोधक एका वेगळ्या दृष्टीने तुमच्याकडे पाहतायत. काही ठिकाणी साड्यांचा पिचका झाला अशा पद्धतीच्या बातम्या प्रसारित होत आहेत, त्याबद्दल काय ऐकलंय का तुम्ही?
साड्या काय काय काय
साड्या वाटपामध्ये काय पिचका झालेल्याच्या बातम्या प्रसारित होत आहेत
साड्यांचा पिचका.
काय झालंय, काय झालं?
माध्यमावरती. साड्या वाटपामध्ये पिचका झालेल्याच्या बातम्या प्रसारित होत आहेत माध्यमावरती, याबद्दल काय सांगाल?
आता साड्या वाटपात जयकुमार गोरेचा पिचका आयुष्यात कधी होणार नाही. जयकुमार गोरे सक्षम आहे, पिचका विरोधकांचा झालेला आहे. आता या पिचक्यातनं बाहेर कसं पडायचं हे त्यांना सुचत नाही, म्हणून आलेल्या बहिणींच्या सन्मानाचा त्यांना कौतुक करण्यापेक्षा कशात पिचका झाला हे शोधायचंय. पण पिचका त्यांच्या राजकारणाचा आणि पिचका त्यांच्या बुद्धीचा झाला आहे हे या निमित्तानं तुम्ही पाहाल. एक विषय आहे, जेव्हा 30,000 महिला येतात थोडीफार गैरसोय होऊ शकते हे मानणारा मी कार्यकर्ता आहे. अख्खा कार्यक्रमात या कार्यक्रमाचा आयोजक म्हणून एकही सेकंद जयकुमार गोरे बसला नव्हता. आलेल्या बहिणींचं स्वागत आणि सन्मान आणि त्यांची व्यवस्था करण्यामध्ये माझा वेळ गेला, पण मला माझ्या बहिणींची व्यवस्था महत्त्वाची होती. माझा हा कार्यक्रम या बहिणींसाठी होता, त्या बहिणींनी त्याचा लाभ घेतला पाहिजे ही होता. त्यामुळं कोण कोणाचा पिचका केला आहे हे तुम्हाला निवडणुकीत मतं मोजल्यावर कळेल. आज त्या विषयावर मला बोलायचं नाही, कारण हा मताचा मेळावा नाही, हा आशीर्वादाचा मेळावा होता. आणि मला आनंद आहे, असे सावत्र भाऊ कितीही पिचका झाला म्हणला तरी माझ्या सगळ्या या तालुक्यातल्या बहिणींनी मला आशीर्वाद दिलेले आहेत. त्या आशीर्वादानं या सगळ्या भावांचं पानिपत होईल आणि यांना जागा सापडणार नाही.